मिरजेत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आरोपींच्यावर खुनी हल्ल्याचा प्रयत्न प्रकरणी पळून गेलेले चारही आरोपींना पोलिसांनी चार तासाच्या आत बेड्या ठोकल्या आहेत. एकूण आरोपींची संख्या पाच. महात्मा गांधी पोलीस ठाणे यांची कारवाई. निखिल कलगुटगी खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण, चेतन कलगुटगी, सोहेल तांबोळी, विशाल शिरोळे यांना वैद्यकीय तपासणीसाठी मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे मिरज शहर पोलिसांनी घेऊन गेले असता आरोपी वंशवाली आणि त्याचे साथीदार खुनी हल्ला करण्याच्या उद्देशाने आले असता पोलीस कॉन्स्टेबल राजेश गवळी यांच्या सतर्कतेमुळे वंशवाली याला जेरबंद करून त्याच्याकडील रिव्हॉल्वर आणि कोयता जप्त केल्याची घटना घडली होती. वंशवाली याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याचे साथीदार हे पसार झाले. या प्रकरणी महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे या हल्ल्याच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे तसेच त्यांच्या डीबी पथकाने वंशवालीचे साथीदार अक्षय फोंडे, वैभव आवळे, समर्थ पोतदार, समर्थ गायकवाड यांचा युद्धपातळीवर शोध सुरू केला. अवघ्या चार तासात यांचा शोध घेऊन चौघांनाही बेड्या ठोकल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे सोबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाने आरोपी लपून बसलेल्या ठिकाणी सापळा रचून शिताफीने छापा टाकून चारही आरोपींना जेरबंद केले आहे. या गुन्ह्यामध्ये एक गावठी पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे, एक कोयता यांच्यासह एकूण पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. त्यामुळे SANGLI पोल जिल्हा पोलीस दलाचे सर्वत्र कौतुक होते आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी अ, मिरज उपविभागाच्या अधिकारी अंमलदार यांनी खूप चांगली कारवाई केली होती, ज्यामध्ये एक अ, संशयित आरोपी आम्हाला अ, शस्त्रासहित, फायरआर्मसहित तिथे सापडला होता. त्यामध्ये एक फायरआर्म तसेच तीन राऊंड आणि एक धारदार हत्यार त्याच्याकडनं आम्ही रिकव्हर केलं होतं. सदर गुन्हा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर गांधी चौक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप शिंदे यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर तीन तासाच्या आत उर्वरित चार आरोपींना जेरबंद केलेला आहे. यामध्ये संपूर्ण कारवाईमध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत ॲडिशनल एस पी कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज उपविभाग, मिरज शहर पोलीस स्टेशनचे अ, इन्चार्ज किरण चौगुले साहेब आणि त्यांचं डी बी पथक, त्यासोबत गांधी चौक पोलीस स्टेशनचे इन्चार्ज संदीप शिंदे साहेब आणि त्यांचं डी बी पथक, या सर्वांनी अतिशय धाडसी आणि अतिशय सजग राहून ही कारवाई पूर्ण केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण पाच जणांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये वंश वाली सोबत सौरभ पोद्दार, वैभव आय आवळे, समर्थ गायकवाड आणि आकाश फोंडे ही अशी संशयितांची नावं आहेत. अ, नेमकं ते कुठल्या कारणासाठी अ, सिव्हिल हॉस्पिटल येथे आले होते आणि हा प्रकार त्यांनी केला, अ, ह्या सर्व गोष्टींचा तपास गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून करण्यात येत आहे. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने अ, मिरज उपविभागातील ज्या अधिकारी अंमलदारांनी अतिशय चांगली कामगिरी केली, सदर कामगिरीचं कौतुक करण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी स्वतः गांधी चौक पोलीस स्टेशन येथे भेट दिली आणि कारवाईमध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असलेले अधिकारी अंमलदार होते त्यांचं इथे येऊन कौतुक केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.